नमस्कार, Chakarmani Vibesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवते आहे चमचमीत आणि झणझणीत असं कोळंबीचं सुक्कं. अगदी कमी साहित्यात आणि कांदा खोबऱ्याचं वाटण न बनवताही ही रेसिपी अगदी उत्तम चवीची बनते. या अगोदर मी कोळंबी मसाल्याची एका वेगळ्या पद्धतीमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही जर ती पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर पाहू शकता. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कोळंबी स्वच्छ साफ करून त्यामधला काळा धागा काढून घेतलेला आहे आणि कोळंबी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते आहे. त्यानंतर कोळंबीला मीठ लावून पंधरा ते वीस मिनिटे बाजूला ठेवते, म्हणजे मीठ चांगलं कोळंबीमध्ये मुरलं जातं. आता इथे मी हिरव्या वाटणाची तयारी करते. त्यासाठी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि एक मूठभर कोथिंबीर घालून मी इथे पेस्ट करून घेते आहे आणि ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेते आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा परतवून घेते आहे. चार ते पाच मिनिटे हा कांदा मी परतवून घेतलेला आहे आणि मग कांदा छान लालसर होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि एक लहान साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि हे पण दोन ते तीन मिनिटे छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मगाशी करून घेतलेली आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट एक चमचा घालून ती पण छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर दोन चमचे घरगुती मसाला, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. मी इथे मालवणी मसाला वापरला आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घालून हे पण परतवून घ्यायचं आहे.
नंतर त्यात चिकन मसाला घालून आपण मीठ लावून मुरत ठेवलेली जी कोळंबी आहे ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे कोळंबी चांगली परतवून घेऊन त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. ही बारीक कोळंबी आहे, ही शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त वेळ शिजवली की ही चिवट होते. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर झाकण काढलं आहे मी. कोळंबीला छान पाणी सुटलं आहे. मी एक थेंबभर सुद्धा यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, पण कोळंबीचंच पाणी याला सुटलेलं आहे. छान परतवून घेऊन त्यात मी अगदी चवीपुरतं मीठ घात घालते आहे. कोळंबी धुतल्यानंतर त्याला आपण थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं, त्यासाठी मीठ घालतेवेळी अगदी चवीपुरतं आणि बेतानेच मीठ घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चार ते पाच कोकम घालून घेते आहे, म्हणजे खूप छान अशी आंबट चव कोळंबीला येते. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली की झालं आपलं झणझणीत आणि चमचमीत असं कोळंबीचं सुक्कं तयार. ही रेसिपी गरमागरम भाताबरोबर छान लागतेच, पण चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा एक नंबर लागते. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी अवश्य बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.